संपूर्ण विश्वाला सुख, शांती आणि मानवतेचा महान असा आर्य संदेश देणारे शांतीचे अग्रदूत, मनुष्य प्राण्यांचे शास्ता, ज्यांचं चित्त पौर्णिमेच्या शीतल चंद्रमाप्रमाणे शांत, धीर, गंभीर आणि निरागस असं होतं, असे युग कल्याणकारक तथागत सम्यक संभगवान गौतम बुद्ध, ज्यांच्या महान आणि असीम त्यागाने आपण या भारतभूमीवरती मानाने जीवन जगत आहोत, असे मानवी अधिकार मिळवून देणारे विश्वरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी तुम्हाला आम्हाला प्रस्थापित करून दिलेला सद्धम्म आणि त्या सद्धम्माला गेल्या 2567 वर्षापासून जीवित ठेवत आलेल्या त्या सद्धम्माला तुम्हा आम्हा सर्वांपर्यंत पोहोचवत आलेला पूजनीय पावन असा श्रावक संघ, प्रथमतः जगातील या तीन रत्नांना त्रिवार वंदन, विनम्र अभिवादन करतो. उपासक उपासिकांनो, आज आपण या ठिकाणी बुद्ध जयंतीचा, बुद्ध जन्मोत्सवाचा सोहळा या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. खरं तर बुद्धाचे जन्मही अनेक असतात आणि जन्म अनेक असतात, परंतु बुद्ध झालेले व्यक्ती हे कधी मृत्यू पावत नाहीत, हे कधी मरत नाहीत, हे कधी नष्ट होत नाहीत. याचं कारण काय? कारण की बुद्धाचा जो धम्म आहे, हा धम्म जिथपर्यंत, ज्या चिरकाळापर्यंत जिवंत राहणार आहे, तोपर्यंत भगवान बुद्ध आपल्यामध्ये जिवंत असणार आहे. जोपर्यंत भगवान बुद्धांचा दिलेला धम्म म्हणजे भगवान बुद्धांची दिलेली जी शिकवण आहे, जोपर्यंत शेवटचा माणूस विचार करेल की खोटं बोलणं पाप आहे, तोपर्यंत बुद्ध जिवंत राहणार आहे. जोपर्यंत शेवटचा माणूस विचार करेल की मर्डर करणं, खून करणं पाप आहे, तोपर्यंत बुद्ध जिवंत राहणार आहे. जोपर्यंत शेवटपर्यंत जिवंत असलेला माणूस हा विचार करेल की दारू पिणं, सिगारेट पिणं पाप आहे, तोपर्यंत बुद्ध धम्म आणि बुद्ध जिवंत राहणार आहेत. जोपर्यंत शेवटचा माणूस हा विचार करेल की आई वडिलांची सेवा करणं, आई वडिलांचा सन्मान करणं हे पुण्यकर्म आहे, तोपर्यंत बुद्ध धम्म जिवंत राहणार आहे. तोपर्यंत बुद्धाची वाणी, बुद्धाचे विचार या देशातून कोणीच मिटवू शकणार नाही. अनेक लोकांनी भगवान बुद्धाचा धम्म मुळीतः नष्ट करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना ते जमलं नाही आणि ते करूही शकणार नाही. याचं कारण मी तुम्हाला सांगतो. 1500 ते 1700 वर्षापूर्वी पुष्पमित्र शृंग नावाच्या ब्राह्मणाने या भारत देशातून बुद्ध धर्म संपवण्यासाठी, या भारत देशातून बौद्ध धर्माला हद्दपार करण्यासाठी अनेक प्रकारचे जे कष्ट आहेत ते पुष्पमित्र शृंगाने केले होते. कट कारस्थानं केली, भिक्खूंच्या कत्तली पुष्पमित्र शृंगाने केल्या. एका भिक्खूचं मुंडकं जर कापून आणलं, एका भिक्षूचं, एका बौद्ध धर्मगुरूचं जर मुंडकं कापून आणलं, तर मुंडकं कापून आणणाऱ्याला त्यावेळी त्या काळी 100 सोन्याच्या मोहऱ्या भेटल्या जायच्या. असं करत करत भिक्खूंच्या, बौद्ध भिक्षूंच्या कत्तली या देशामध्ये पुष्पमित्र शृंग नावाच्या ब्राह्मणाने केल्या. आणि त्या पुष्पमित्र शृंगाने जेव्हा त्यांच्या कत्तली केल्या तेव्हा अनेकांना वाटतं की पाप केल्यानंतर कधी पुण्य घटत नसतं, परंतु बुद्ध या देशाची अशी अंगी होती, बुद्ध या देशाचं असं एक पवित्र काम होतं, बुद्ध या देशाचा असा पवित्र पुत्र होता, पवित्र पुत्र आहे की त्या बुद्धांना आतापर्यंत या देशातली, या जगातली कुठलीही शक्ती मिटवू शकली नाही. याच्या उलट झालं, लोक पाप करायला गेली पण त्यातून पुण्य उभं राहिलं. भारतामध्ये बौद्ध भिक्षूंच्या कत्तली चालू झाल्या म्हणून काही बौद्ध भिक्षू थायलंडला गेले, काही इंडोनेशियाला गेले, काही म्यानमारला गेले, काही जपानला गेले, काही तिबेटला गेले, काही इंडोनेशियाला, काही मलेशियाला, काही म्यानमारला, अशा जवळजवळ 108 118 देशांमध्ये बौद्ध भिक्षू गेले आणि त्यामधल्या अनेक देशांमध्ये त्या बौद्ध भिक्षूंनी संपूर्ण देशचा देश बुद्धमय करून टाकला. हा इतिहास आहे.
बौद्ध धम्म संपू शकत नाही. कुठलीच ताकद बौद्ध धर्माला संपवू शकत नाही. का? कारण की बुद्ध हा फक्त बुद्ध नसून हा एक ज्ञानाचा सागर आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. उपासक उपासिकांनो, आपल्या समाजाला बुद्ध म्हणजे काय ते अजूनपर्यंत समजलेलं नाही. आपल्या समाजाला अजूनपर्यंत बुद्ध म्हणजे काय, धम्म म्हणजे काय, संघ म्हणजे काय हे अजूनपर्यंत आपल्या समाजाला समजलं नाही. पण बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की बुद्ध हा ज्ञानाचा न संपणारा सागर आहे आणि त्यातलं मी उंजळीभर सुद्धा पाणी पिलेलो नाही. काय मी म्हणजे मी स्वतः. आपण उंजळीभर अजून त्या सागरापर्यंत आपण पोहोचलो सुद्धा नाही. बुद्ध काय आहे? ज्ञानाचा सागर आहे. आणि सागर किती मोठा असतो हे गोव्याच्या लोकांना सांगायची गरज नाही, है की नाही? किती मोठा असतो सागर? प्रचंड मोठा असतो, है ना? मग तसं बुद्ध ज्ञानाचा सागर आहे. मग बुद्ध ज्ञानाचा सागर म्हणल्यावरती बुद्ध किती मोठे आहेत? प्रचंड मोठे आहेत. हिमालया पर्वतापेक्षा उंच आणि सागरापेक्षा बलाढ्य प्रमाणे प्रचंड मोठं म्हणजे भगवान बुद्धाचं ज्ञान आहे. ते ज्ञान या समाजाला मिळावं म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी पुनश्च एकदा धम्मक्रांती या देशामध्ये जिवंत करण्याचं काम केलं. यदा कदाचित जर बाबासाहेब आंबेडकर अजून थोडे वर्ष जगले असते तर नक्कीच तुमच्या गोव्यामध्ये, मला सकाळी कळालं की 1100 का काहीतरी संख्या आहे, 1100च ना, 1100, या 1100चे 11 लाख झाल्याशिवाय राहिले नसते त्यावेळी. जर बाबासाहेब जन्माला आले असते, जन्माला म्हणण्यापेक्षा जर बाबासाहेब अजून काही वर्ष जगले असते तर. उपासक उपासिकांनो, मी सांगत होतो की भगवान बुद्ध जेव्हा जन्माला आले आणि ते मृत्यू कधी होत नाही याचं ते कारण मी तुम्हाला सांगितलं. गमतीशीर गोष्ट ही आहे की बुद्ध जन्माला वैशाख पौर्णिमेला आले. बुद्धांना ज्ञानप्राप्ती वैशाख पौर्णिमेला झाली. बुद्धांचा मृत्यू वैशाख पौर्णिमेला झाला.
बुद्धांनी त्याग देखील जो आपल्या घराचा केला तोही वैशाख पौर्णिमेला केला. ही पौर्णिमा का महत्वाची आहे सांगा बरं? असं घडू शकतं का? एखादा व्यक्ती एकाच पौर्णिमेला जन्माला येतात, एकाच पौर्णिमेला ज्ञान प्राप्ती होते, एकाच पौर्णिमेला धम्माचं ते प्रवचन देखील करतात ज्ञान प्राप्ती झाल्यानंतर, एकाच पौर्णिमेला ते ग्रहत्याग देखील करतात, त्याच पौर्णिमेला ते जन्माला देखील येतात. असं होऊ शकतं का? होऊ शकतं? जर इतिहासाच्या दृष्टीने बघितलं आपण तर आपल्याला असं वाटेल की ही एखादी रचलेली कथा आहे. वाटते की नाही? असं वाटेल की एखादी रचलेली कथा आहे. पण पौर्णिमेला जन्म होणं का? कारण की पौर्णिमेला जसा चंद्र पूर्णत्वात असतो ना, पूर्ण, तसे बुद्ध, तसे सिद्धार्थ हे पूर्णत्वाला प्राप्त झालेले व्यक्ती मुळापासून होते, म्हणून त्यांचा जन्म पौर्णिमेला होतो. का पौर्णिमेला? कारण की पूर्णत्वाला प्राप्त, ज्ञानाने पूर्णत्व, बुद्धीने पूर्णत्व, शरीराने पूर्णत्व, कुठेही अपंग नाही, कुठेही डोळ्याला काही अंधाऱ्या नाहीत, कुठेही चष्मा लागलेला नाही, कुठेही दिसायला कमी नाही, कुठेही जिभेमध्ये काही कमतरता नाही की बोलण्यामध्ये कमी आहे, असे पूर्णत्वाला झालेले. मग पूर्णत्व कधी असतं बरं? दिवसाला. दिवसाला पूर्णत्व कधी असतं? जेव्हा चंद्र पूर्ण असतो, है ना, तेव्हा दिवसाला, संध्याकाळला, रात्रीला 24 तासांना एक पूर्णत्व प्राप्त होतं. चंद्र जसा खुललेला असतो आणि दिवस कसा बहारलेला असतो, त्याप्रमाणे भगवान बुद्धाचं जीवन हे खुललेलं आणि बहारलेलं होतं. म्हणून आपण म्हणतो की बुद्धांचा जन्म, बुद्धांचा मृत्यू, बुद्धांचा ज्ञानप्राप्तीचा जो सोहळा आहे तो कधी झाला? पौर्णिमेच्या दिवशी. उपासक उपासिकांनो, आपल्या या देशामध्ये भगवान बुद्ध समजून घेण्याच्या अगोदर आपल्याला बाबासाहेब आंबेडकर समजून घेणं खूप गरजेचं आहे.
बाबासाहेब का समजून घेणं गरजेचं आहे? कारण की आज बाबासाहेब आंबेडकरांना जाऊन आपल्यामधून भरपूर अशी वर्ष झाली, पिढ्यानपिढ्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सुधरवल्या, तरी सुद्धा बाबासाहेब आंबेडकर आपल्याला पूर्णपणे माहिती झालेले नाही किंवा आपण त्यांना अंगीकारलेले नाही. का बाबासाहेब समजून घेणं गरजेचं आहे? कारण की बाबासाहेब आंबेडकर जेव्हा समजले जातील तेव्हा धम्म आपल्याला समजणार आहे. जेव्हा बाबासाहेब आंबेडकर समजतील तेव्हा या देशाचं संविधान तुम्हाला समजेल. जेव्हा या देशाचं संविधान तुम्हाला समजेल तेव्हा त्या संविधानात तुम्हाला बुद्ध लपलेले दिसतील. या देशाचं संविधान, या देशाचं कॉन्स्टिट्यूशन जेव्हा तुम्हाला समजेल तेव्हा त्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये तुम्हाला त्रिपिटक, विनय पिटक, अभिधम्मा पिटक, या अभिधम्मा, विनय पिटक, त्रिपिटक आणि सद्धम्माचा संपूर्ण असा थोडा थोडा सार भेटेल आणि तुम्हाला संविधान देखील तुम्हाला समजायला लागेल. केव्हा? जेव्हा बाबासाहेब आंबेडकर समजतील तेव्हा. उपासक उपासिकांनो, या देशामध्ये क्रांती झाल्या, प्रतिक्रांती झाल्या, अनेक युद्ध झाले, महायुद्ध झाले, परंतु त्याग समर्पणाने आणि रक्ताचा एकही थेंब न सांडवता क्रांती केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. या देशातल्या प्रचंड मोठ्या अशा समुदायाला बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्म दिला आणि या देशातून गुलामीतून आपल्याला मुक्त केलं. ही अनमोल अशी क्रांती बाबासाहेब आंबेडकरांनी केली. ही क्रांती तर आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे. लहान लहान मुलं सांगू शकतात की 1956 ला बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला धम्मदीक्षा दिली, हे माहिती आहे. का दिली ते सांगा बरं. दिली हे माहिती आहे, पण का दिली? का बौद्ध धम्म तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी दिला असेल सांगा, का दिला असेल बरं? माहिती आहे कोणाला का दिला असेल?
गुलामीतून मुक्त करण्यासाठी.
बरं, अजून?
हिंदू धर्मात होणाऱ्या अन्याय अत्याचार दूर करण्यासाठी.
उपासक उपासिकांनो,
रूढी परंपरामध्ये.
बाबासाहेब आंबेडकर जेव्हा दहावीची परीक्षा उत्तीर्ण होतात तेव्हा त्यांना त्यांचे गुरुजी केळुसकर गुरुजी हे त्यांना बुद्धाचं जीवन चरित्र नावाचं पुस्तक देतात आणि तेव्हापासून बाबासाहेब आंबेडकरांना बुद्धाची एक आवड लागते. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकर अनेक अशा क्रांती करतात. 1928 असेल, 1938 असेल, 1927 असेल, 1948 असेल, 1938 असेल. 1938ला बाबासाहेब आंबेडकर पूर्णपणे घोषणा करतात येवला मुक्तीभूमी या ठिकाणी की मी हिंदू म्हणून जन्माला आलो तरी मी हिंदू म्हणून मरणार नाही. आणि मग बाबासाहेब आंबेडकर अनेक क्रांती केल्यानंतर बाबासाहेब आंबेडकर 1956ला धम्मक्रांती या देशामध्ये करतात. आणि जेव्हा धम्मक्रांती या देशामध्ये घडते तेव्हा एक जादू आपल्या देशामध्ये व्हायला लागते. जादू. बाबासाहेब आंबेडकरांसारखे मोठे जादूगार कोणी नाही, कोणीच नाही. बाबासाहेबांनंतर मोठे जादूगार व्यक्ती कोणीच होऊन गेले नाही. अहो, बाबासाहेब आंबेडकर या देशात एकमेव असे व्यक्ती झाले ज्यांनी देवांना चालायला लावलं. देवांना कुणाला? जादू आहे की नाही मोठी? 1956च्या अगोदर, 1956च्या अगोदर या दलित समाजाला, या आपल्या समाजाला मंदिरात जाण्याचा प्रवेश नव्हता. आपली लोक जर मंदिराच्या दारात जरी गेली तर त्यांना चापकाच्या फटक्याने मारले जायचं, अशी परिस्थिती या देशामध्ये होती. पण 1956 नंतर आपल्याला मंदिरात जायची गरज नाही, देव आपल्या घराच्या दिशेने यायला लागले. लोक आपल्याला देव बक्षीस द्यायला लागले, गिफ्ट करायला लागले आणि सांगायला लागले हे देव आमच्या घरातून तुम्ही घेऊन जा, याची पूजा करा. हिंदू धर्म, गांधीजी म्हणायला लागले की हिंदू धर्म हा प्रत्येक धर्मासाठी समान होईल. तुम्हाला मंदिरात येण्याचा अधिकार बाबासाहेब आंबेडकर दिले जाईल.
तुम्हाला देवपूजा करण्याचा अधिकार दिले जाईल. पण बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की मला तो अधिकार नको, कारण माझी लढाई ही मंदिरात जाण्याची लढाई नाही. माझी लढाई मला देव धर्माची पूजा करण्याची माझी लढाई नाही. 1956 नंतर गणपती आपल्या घरात शिरायला लागले. इतिहास तर आम्हाला सांगितला, परंतु इतिहास सांगता सांगता बाबासाहेब आंबेडकर गेल्यानंतर इतिहास सांगणाऱ्यांनी इतक्या संघटना केल्या, इतक्या संघटना केल्या की वामनदादा कर्डक त्या संघटनेकडे बघून म्हणतात, संघटना हजार झाल्या, नेते हजार झाले, पुन्हा म्हणावे आपले चेहरे हजार झाले, तू पाहिलेली स्वप्न पूर्ण झालीत का रे बाबा, तुझ्या मताची माणसं मेलीत का रे बाबा. की बाबासाहेबांच्या विचारांची माणसं मेली, इतक्या संघटना झाल्या, इतके अध्यक्ष झाले की तू अध्यक्ष की मी अध्यक्ष, तू अध्यक्ष की मी अध्यक्ष, हा पुढारी आपसात भांडला. तू अध्यक्ष की मी अध्यक्ष, हा पुढारी आपसात भांडला, म्हणून बा भीमा तुझा विचार ठाई ठाई सांडला, ठाई ठाई सांडला, ठाई ठाई सांडला. ही घटना बाबासाहेब आंबेडकर गेल्यानंतरची घटना. उपासक उपासिकांनो, मग 1956 नंतर एक मोठी क्रांती झाली. देव आपल्या देशामध्ये चालायला लागले. देव इतके चालायला लागले की आपल्या महिलांच्या अंगात यायला लागले. काय इतके चालायला लागले की आपल्या महिलांच्या अंगात यायला लागले. आपल्या इकडे देवी बसत असेल, देवी बसते, महिला देवी बसली की चप्पल घालत नाही, बरोबर ना? त्यांना विचारलं का आई चप्पल का नाही घालत, ती म्हणते आई बसली. महिला आई बसली की महिला बेडवरती बसत नाही, कुठे बसतात? खाली बसतात. तिला म्हणलं की आई बेडवर बसा, ती म्हणते नाही आई बसली.
महिला साबुदाणा खातात, साबुदाणा. आई, साबुदाणा पोटासाठी हानिकारक असतो. साबुदाणा हा 48 तास पचत नाही आणि पचत नसल्या कारणाने महिलांना गर्भपिशव्यांचे आजार होतात. त्या आईला सांगितलं की आई चपाती खा ना, आई म्हणते नको. आई बसली, बाप नाही बसत, आई बसली. ही क्रांती कधी आई बसायला लागली आपल्या घरामध्ये?
56 नंतर.
मी टीका नाही करत आहे, मी क्रांती आणि प्रतिक्रांती सांगत आहे. मी कुठल्याही धर्मावरती टीका करत नाही, तो माझा धर्म मला शिकवत नाही. माझा धर्म, माझा धम्म मला माणुसकी शिकवतो. माझा धम्म मला जीवन जगण्याची कला शिकवतो. माझा धम्म मला शील, समाधी, प्रज्ञा, सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाणी, सम्यक कर्मान, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती, सम्यक समाधी, शील, दान, उपेक्षा, नैष्क्रम्य, वीर्य, शांती, सत्य, अधिष्ठान, करुणा, मैत्री, अष्टांगिक मार्ग आणि 10 पारामिता माझा धम्म मला शिकवतो. मी कुठल्याही धर्मावरती टीका करत नाही, मी फक्त क्रांती आणि प्रतिक्रांती सांगत आहे. उपासक उपासिकांनो, त्यानंतर क्रांती आणि प्रतिक्रांती अशी झाली की ज्याला देव म्हणण्याची लायकी नसते अशा लोकांना आपण देव म्हणायला लागलो. सर्वप्रथम तुम्हाला भगवान या शब्दाचा मी अर्थ सांगतो, तेव्हा तुम्हाला लायकी कळेल. काय माझे शब्द असेच आहेत हा, निघाल्यानंतर तीरासारखे सुटणारे. म्हणजे असं मला वाटतं हे लायकी बिकी हे भंतेजी बोलत नाहीत जास्त, है ना, मी बोलतो. लायकी म्हणजे पात्रता. लायक नसलेल्या लोकांना काय म्हणतात? ऐकायला नाही आलं? हा, नालायक म्हणतात. जे लायक नाही ते कसे आहे? जसं बाबासाहेब आंबेडकर जेव्हा संविधान देत होते तेव्हा संविधान सभेमध्ये बाबासाहेब आंबेडकर, जवाहरलाल नेहरू, गांधी बिंदी यांच्या सगळ्यांसमोर बाबासाहेब म्हणतात. काय म्हणतात बाबासाहेब माहिती आहे? त्यांच्यासमोर त्यांना म्हणतायत, काय म्हणतायत? मी संविधान देत आहे, पण या संविधानाला चालवणारे हात जर लायक नसतील तर ते संविधान काय ठरेल? कुचकामी ठरेल. लायक नसतील याचा दुसरा अर्थ काय? नालायक आहेत. तर उपासक उपासिकांनो, या देशामध्ये भगवान भगवान या शब्दावरती आपण आत्ता 2 मिनिटांपूर्वी होतो. भगवान या शब्दाचा अर्थ काय? भग म्हणजे बळी देणे. काय देणे? बळी. आमच्या मराठवाड्यामध्ये आजही भग चढवले जातात. भग माहितीये ना? भग देतात की नाही? तुमच्या इकडे देतात का? बरं, भग हा शब्द कधी ऐकलाय का याच्या अगोदर? भग हा शब्द ऐकला असेल? ज्यांचा शब्दांचा अभ्यास जास्त आहे त्या लोकांनी ऐकला असेल. भग म्हणजे बळी देणे. भग अधिक वान. वान म्हणजे काय बरं? हा, नाही, वान म्हणजे तृष्णा. आजही आमच्या मराठवाड्यामध्ये असं म्हणतात, कसली वान पडली रे तुला, भिकारड्यासारखं पैसा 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 करतोय, कसली वान पडली आहे तुला, घर आहे गाडी आहे तरी वान पडली आहे. वान पडणं म्हणजे काय होणं? मोह असणं, लालच असणं, तृष्णा असणं. भग अधिक वान, ज्याने आपल्यातल्या लालचीला, आपल्यातल्या तृष्णांना बळी दिली, ज्याने 108 तृष्णा, काम तृष्णा, भवतृष्णा, विभव तृष्णा अशा 108 तृष्णांना भग्न केलं, अशा व्यक्तीला भगवान असं म्हणले जातं. उपासक उपासिकांनो, पूजा आपण करतोय, जगातला सगळ्यात श्रीमंत देश अमेरिका आहे. या देशामध्ये आतापर्यंत ज्या ज्या क्रांत्या झाल्या, ज्या ज्या प्रतिक्रांती झाल्या, या देशात वंचित समाजाला SC, ST, OBC या लोकांना अन्याय अत्याचारांमध्ये यामुळे दाबण्यात आलं, कारण की ही लोक देव आणि धर्मामध्ये पागल झाले. या समाजाला प्रगती यामुळे करता आली नाही, कारण की SC, ST, OBC या समाजातली लोक देव आणि धर्मामध्ये पागल झाले.
हे आमचा राम तुमचा श्याम करणारे लोकांमुळे या देशातली प्रगती थांबली. कधी तुम्हाला ब्राह्मण व्यक्ती स्वतःच्या घराची पूजा करताना दिसणार नाही, मात्र तो व्यक्ती इतरांकडून काय करून घेतो? पूजा करून घेतो. उपासक उपासिकांनो, जेव्हा या देशातली लोक धर्मापासून अलिप्त राहून, जातीपासून अलिप्त राहून, देवांपासून अलिप्त राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बुद्धाचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे, संत तुकोबारायांचे, संत गाडगेबाबांचे विचार स्वीकारतील तेव्हा या देशात गरिबी नावाचा शब्द नसेल. का नसेल? कारण की श्रीमंत करणारी ताकद या RSS आणि मनुवादी लोकांनी मागे ठेवण्याचा प्रयत्न केला. ही जी विचार आहेत, ही विचार आपल्याला श्रीमंत करणारी विचार आहे. काय विचार आहे भगवान बुद्धाचा? धम्म म्हणजे काय? तर धम्म म्हणजे काय बरं सांगा बरं, धम्म म्हणजे काय? What is mean to Dhamma?
Personality development, व्यक्तिमत्व विकास.
Personally development. मग तीच पर्सनली डेव्हलपमेंट कशामध्ये आहे? भारतीय संविधान आहे की नाही? धम्म म्हणजे काय? तर जीवन जगण्याचा सुंदर मार्ग. बघा, अजून पुढे जाऊन सांगतो, या देशामध्ये या मूर्ख लोकांनी धर्माची परिभाषाच बदलली. धर्म म्हणजे हिंदू नसतो, धर्म म्हणजे जैन नसतो, धर्म म्हणजे ख्रिश्चन नसतो, धर्म म्हणजे बौद्ध नसतो, धर्म म्हणजे ईसाई नसतो, धर्म म्हणजे ख्रिश्चन नसतो. धर्म म्हणजे काय? तर धर्म म्हणजे जीवन जगण्याचा मार्ग असतो.